नमस्कार मित्रांनो, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज 22 जुलै आहे आणि 22 जुलैसाठी आपण जी लेवल दिली होती ती वर्क झाली की नाही आपण बघूया. ती लेवल होती 24,500 पासून मार्केट वरती जाणार असं आपण सांगितलं होतं आणि 24,500 पासून बरोबर ब्रेकआउट दिलेला आहे या ठिकाणी 9 वाजून 55 मिनिटांनी आणि अतिशय चांगलं तुम्हाला ट्रेड मिळाला असता आपल्या लेवलप्रमाणे. त्यानंतर दुसरी लेवल 24,600 पासून मार्केट डाऊन होणार हे सुद्धा सांगितलं होतं आणि तिथून सुद्धा मार्केट बरोबर त्याच लेवलपासून मार्केट डाऊन ट्रेंड सुद्धा तुम्हाला मिळालेला आहे. म्हणजे निफ्टीमध्ये तुम्हाला दोन्हीच्या दोन्ही ट्रेड आपले ॲक्टिव्ह झालेले आहेत आणि प्रॉफिट सुद्धा अतिशय चांगलं झालेलं आहे. त्यानंतर बँक निफ्टी, बँक निफ्टीसाठी जो लेवल दिली होती ती 52,150 पासून मार्केट वरती जाणार असं आपण सांगितलं होतं आणि 52,150 बघा इथूनच ब्रेकआउट झाले आणि मार्केट इथं हा सुद्धा ट्रेड तुम्हाला अतिशय चांगला घेता आला असता, खूप चांगलं प्रॉफिट झालेलं आहे. त्यानंतर 52,375 पासून मार्केट डाऊन होणार असं आपण सांगितलं होतं आणि बरोबर 52,375 पासून साधारण 10 वाजून 50 मिनिटांना इथं सुद्धा ब्रेकआउट झालेला आहे आणि इथं सुद्धा तुम्हाला ट्रेड अतिशय चांगला मिळालेला आहे. दररोज आपले ट्रेड अतिशय चांगले ॲक्टिव्ह होतात आणि तिथं प्रॉफिट सुद्धा चांगला होतो, हे तुम्ही आता पाहत आलाय. आता उद्यासाठी मार्केट कसं असेल हे पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. उद्या 23 जुलै आहे आणि 23 जुलैसाठी मार्केट कसं असेल ते आपण बघूयात. 23 जुलैसाठी लेवल आपण बघूया. तर त्यासाठी लेवल आहे 24,500ची लेवल घ्यायची आहे पहिल्यांदा, 24,500 ही लेवल घ्यायची आहे आणि यानंतर 24,550 हा सपोर्ट आहे आणि हा रेजिस्टन्स आहे 24,550चा. तर या ठिकाणी या दोन लेवल उद्याला आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. या दोन्हीच्या दोन्ही लेवल आपल्या चार्टवर आपण मार्क करून घ्यायचे आहेत. इथून मार्केटचा वरती ट्रेंड चालू होऊ शकतो आणि इथून डाऊन ट्रेंड मार्केटला होऊ शकतो. म्हणजे तुम्हाला जर ट्रेड घ्यायचे असतील तर वरचा अपचा ट्रेंड घ्यायचा असेल तर 24,550 पासून घ्यायचा आहे आणि डाऊनचा ट्रेंड तुम्हाला 24,500 पासून तुम्हाला घ्यायचा आहे. तर या दोन्ही लेवल तुम्हाला आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायचे आहेत. 24,550 आणि दुसरी लेवल आहे 24,500. यानंतर बँक निफ्टीच्या लेवल 23 जुलैसाठी 52,150ची लेवल घ्यायची आहे. 52,150, 52,150. त्यानंतर दुसरी लेवल आहे 52,300ची लेवल घ्यायची आहे, 52,300. या दोन्ही लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायचे आहेत. 52,300.
आता या दोन्ही लेवल आपण मार्क करून घ्यायचे आहेत. इथून मार्केट वरचा ट्रेंड पकडू शकतं आणि इथून डाऊन ट्रेंड होऊ शकतं. 52,150 इथं आहे. आपण बघतोय की दररोज आपले लेवल खूप चांगल्या पद्धतीनं वर्क करतात आणि ह्या लेवल कशा काढायच्या तुम्हाला सुद्धा काढता येणार आहेत त्या, आणि त्या तुम्हाला आपल्या कोर्समध्ये शिकवलं जातं. त्याशिवाय स्टॉक ऑप्शनचे आपले कॉल इतके चांगले जातात की त्याचं डबलचं टार्गेट असतं, म्हणजे 100%चं टार्गेट पूर्ण होताना दिसतंय. तुम्ही स्टेटसला जर बघितलं आपल्या फोनवर तर तुम्हाला दररोज आपले 3 ते 4 ट्रेड हे अगदी डबलचं टार्गेट इझी होतं आणि ते कसं स्टॉक ऑप्शन घ्यायच्या लेवल ह्या सुद्धा तुम्हाला शिकवलं जातं. आता नेक्स्ट जी बॅच आहे ती 5 ऑगस्टपासून चालू आहे. त्यासाठी तुम्ही इन्क्वायरी करू शकता आपल्या मोबाईलवर. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमंडळींना शेअर नक्की करा. जर प्रॉफिट कमवलं असेल तर नक्की कमेंट करून किती प्रॉफिट कमवलं आहे हे सांगायला.